सध्या अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे, ज्यामुळे अनेक ठिकाणचे नद्या आणि तलाव दुथडी भरून वाहू लागलेत. काही ठिकाणी रस्ते, रेल्वे पाण्याखाली आले आहेत. त्याशिवाय विमानतळ, बस स्थानकांनाही नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अशातच सोशल मीडियावर एका ट्रेनचा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, ज्यात ट्रेनच्या छताला गळती लागल्यामुळे पावसाचे पाणी गळताना दिसते आहे. या परिस्थितीमुळे काही प्रवासी चक्क ट्रेनमध्ये छत्री घेऊन प्रवास करताना दिसत आहे. Viral video ट्रेनच्या चेअर कारचा आहे, ज्यामध्ये बसूनच प्रवास करावा लागतो. व्हिडिओत दिसते की एक प्रवासी हातात छत्री घेऊन उभा आहे आणि त्याबरोबर काही मुली देखील आहेत. यावेळी ट्रेनच्या छतावरून पावसाचे पाणी छत्रीवर टपकत असल्याचे दिसते. काही प्रवासी दूरच्या सीटवर बसलेले आहेत, पण तो तरुण, काही तरुणी या ट्रेनमध्ये पावसाचे पाणी ज्या ठिकाणी गळते तेथेच उभे राहून आपले फोटो काढत आहे.